ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अर्जुनवाड येथे गणेश मंदिर व दुर्गामाता मंदिरात चोरी. अर्जुनवाड परिसरात गुरुवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री दोन मंदिरांमध्ये चोरी झाल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. अज्ञात चोरट्यांनी गणेश मंदिराचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश करून सुमारे 12 किलो वजनाचे पंचधातूची गणेश मूर्ती, धूप आरतीसह वापरण्यात येणारे चांदीचे डोळे तसेच पितळी घंटी असा धार्मिक भावनांशी निगडीत ऐवज लंपास केला आहे. या घटनेमुळे गावात मोठी खळबळ उडाली आहे.
दरम्यान शिरोळ अर्जुनवाड रोडवरील उगार माळ्याजवळील दुर्गामाता मंदिरातही चोरट्यांनी हात साफ केला. दुर्गामाता मूर्तीच्या गळ्यातील बेंटेक्स मंगळसूत्र चोरांनी काढून नेल्याचे निदर्शनास आले. परिसरात एकाच रात्री दोन्ही मंदिरांना चोरांनी लक्ष्य केल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून धार्मिक स्थळाची सुरक्षितता या मुद्द्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. गणेश मंदिर कमिटीचे अध्यक्ष किरण देसाई यांनी तात्काळ शिरोळ पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगन्ना, अर्जुनवाड.